महाबोधी विहार आमच्या हक्काचं. आठवले साहब तुम आगे बढ़ो, आठवले साहब तुम आगे बढ़ो, एकनाथ दादा तुम आगे बढ़ो. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा. अरे महाबोधी विहार आमच्या हक्काचं, अरे महाबोधी विहार आमच्या हक्काचं. अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी. अरे बोल दलित, अरे जातिवाद पे, अरे पूंजीवाद पे, अरे हुकुमशाही पे, अरे जूता लेके, अरे चप्पल लेके, अरे तू भी बोल, अरे बोल मेरा भैया, अरे टाइट से बोल, अरे बायस से बोल, अरे बोलना पड़ेगा, अरे तू भी बोल. अरे महाबोधी विहार आमच्या हक्काचं, अरे महाबोधी विहार आमच्या हक्काचं. अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
हे आंदोलन त्या ठिकाणी चालू आहे आणि बुद्धविहार हे आमच्या हक्काचं आहे आणि त्या ठिकाणी जर कोणी दुसरा हक्क दाखवत असेल आणि ते जर आमच्या ताब्यात नसेल तर बौद्धांना हा जी जी बाब आहे खटकणारी बाब आहे. म्हणून महाबोधी विहार हे आमच्या हक्काचं आहे आणि ते आम्हाला मिळालं पाहिजे आणि म्हणून त्या ठिकाणी आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं आयुक्त कार्यालयावर निदर्शनं करण्यात आलेली आहेत. एकोणीसशे एकोणपन्नासचा जो मंदिर ट्रस्टचा कायदा आहे तो कायदा शासनानं रद्द करावा आणि नवीन कायदा ह्या विहारासाठी त्या ठिकाणी स्थापन केला गेला पाहिजे आणि बुद्धविहार हे आमच्या ताब्यात दिलं पाहिजे. हे बुद्धविहार ताब्यात मिळाल्याशिवाय बौद्ध जनता, दलित जनता ही गप्प बसणार नाही आणि हे आंदोलन अधिकाधिक तीव्र होत राहील असं मला या ठिकाणी वाटतं.
दादा, एकोणीसशे अठरा पासून वेळोवेळी आंदोलनं झाली आहे, जनता रस्त्यावर उतरलेली, तरी पण सरकार त्याकडे गांभीर्याने बघत नाही, लक्ष देत नाही, काय वाटतं?
हे आंदोलन हे अनेक वर्षापासून या ठिकाणी सुरू आहे. मधून मधून आंदोलन हे सुराई ससाई यांच्या नेतृत्वात देखील आंदोलन झालं होतं, परंतु आज बौद्धांची आणि दलितांची मागासवर्गीयांची ही परिस्थिती अशी आहे की आम्हाला प्रत्येक मागणीसाठी या ठिकाणी झगडावं लागतं. विद्यापीठाला बाबासाहेब आंबेडकरांचं नाव मिळावं यासाठी देखील आम्ही सतरा वर्षे संघर्ष केला आणि सतरा वर्ष संघर्ष केल्यानंतर ते नाव मिळालं. तर आता हे बौद्धाचं जे विहार आहे हे बौद्धांच्या ताब्यात मिळण्यासाठी आंदोलन कुठल्याही टोकाला जर न्यायचं जर झालं तर कन्या काश्मीरपासून तर कन्याकुमारीपर्यंत पूर्ण भारतभर आंदोलन करण्याचा संकल्प आठवले साहेबांनी आणि राहुल बोधी महाथेरो यांनी केलेला आहे आणि त्या दृष्टीनं ही आमची आंदोलनाची हाक पुढे चालू आहे.
दादा, तुम्ही सत्तेत आहात, सत्ताधारी आहात, तरी आपल्या मागण्यासाठी रस्त्यावर उतरून आंदोलन करावं लागतं.
नाही, सत्तेत जरी आम्ही असलो, सत्तेत आमचा सहभाग जरी असला तरी सत्तेत सहभाग एवढा मोठा आमचा नाही आहे. एक मंत्री आमचा सत्तेमध्ये आहे आणि पूर्ण मंत्रिमंडळ हे एन डी एचं आहे. तर या सत्तेमध्ये देखील या ठिकाणी आपण या ही मागणी आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण ही मागणी पंतप्रधानासमोर आणि अमित शहाभाई यांच्यासमोर ही मागणी आम्ही निश्चितपणाने ठेवणार आहोत. आणि हे सत्तेचा जो फायदा आहे तो फायदा बौद्ध जनतेला कसा मिळेल हा दृष्टिकोन देखील आम्ही समोर ठेवून हे काम तुमच्या
बौद्धगया येथील आंदोलकांना सहकार्य करण्यासाठी छत्रपती संभाजीनगरहून आपले काही कार्यकर्ते जाणार आहेत?
नाही, निश्चितपणानं बौद्धगयाला जे आंदोलन आहे आणि तिथे सहकार्य करण्यासाठी आम्ही आंदोलनामध्ये उतरू आणि औरंगाबादमधून आणि जिल्ह्यातून देखील लोक आमच्या त्या बौद्धगयाला आंदोलन त्या ठिकाणी भेटली होती. आणि राहुल गवईनं देखील बिहारच्या ज्या कॉन्स्टिट्यूशन आहे, बिहारची जी गव्हर्नमेंट आहे, बिहारचे जे मुख्यमंत्री आहेत त्यांना देखील त्यांनी या ठिकाणी निवेदन देऊन आठवले साहेबांनी ते सर्व भेटले होते आणि तेव्हापासून ही मागणी आम्ही रेटत आहोत. परंतु आता ही मागणी संपेपर्यंत, आम्हाला विहार मिळेपर्यंत संपणार नाही. आंदोलन अधिकाधिक तीव्र करण्याचा संकल्प या ठिकाणी आठवले साहेबांनी केलेला आहे.
आपण सरकारमध्ये आहात तरी आपली मागणी मान्य होत नाही.
नाही, सरकारमध्ये असलो म्हणून आम्ही आंदोलन करू नये अशातला काही भाग नाही आहे. जर सरकारमध्ये चर्चा करून या आणि बैठक घेऊन जर मागणी मान्य होत नसेल तर आंदोलन करण्याचा हा हक्क हा आम्हाला बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे आणि म्हणून सरकारमध्ये असून देखील आम्ही आंदोलन करू, निश्चितपणाने आंदोलन करू आणि बौद्ध विहार मिळवून घेऊ.